नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुं सुललितम्.
आमदाराने लग्नामध्ये Antarpat धरलेला तुम्ही पाहिलाय का? हा मान मिळवलाय चक्क जालन्याचे शिवसेना आमदार अर्जुन खोतकर आणि बदनापूरचे आमदार Narayan Kuche यांनी. विशेष म्हणजे हा विवाह दुसरा तिसरा कुणाचा नव्हता तर अर्जुन खोतकर यांच्या भाच्याचा होता. हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड Viral होतोय. 9 जून रोजी खोतकरांचे भाचे राजू सुभाषराव जऱ्हाड यांचे चिरंजीव शिवराज आणि बाबासाहेब एकनाथ काकडे यांची कन्या साक्षी यांचा विवाह सोहळा पार पडला. जालन्यातील शौर्य रिसॉर्ट या ठिकाणी हा विवाह सोहळा पार पडला. या लग्न सोहळ्यात अर्जुन खोतकर आणि Narayan Kuche यांनी सर्व वराळी मंडळीचे लक्ष वेधून घेतलं. नेहमी राजकीय व्यासपीठावर असलेल्या या दोन आमदारांनी मंगलाष्टक सुरू होताच विवाह मंचकावर जाऊन चक्क Antarpat धरला. हा प्रसंग पाहून उपस्थित वराडी मंडळींचं लक्ष वेधलं गेलं. लग्न सोहळ्याला नेहमीच राजकीय मंडळींची आवर्जून उपस्थिती असते, मात्र आमदार खोतकर आणि Narayan Kuche यांनी Antarpat धरून वधूवरांना अनोख्या शुभेच्छा दिल्या. सध्या हा व्हिडिओ प्रचंड Viral होतोय.